नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाड विधानसभा सरचिटणीस जयेश देशपांडे यांचा शिवसेनेत प्रवेश. दापोलीत शिंदे परिवाराकडून आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. रोटरी स्कूल खेड येथे भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती उत्साहपूर्वक साजरी. आणि खेड येथील श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेचा तेहतीसावा वर्धापन दिन सोहळा संपन्न. खेड नगर परिषद हद्दीतील रस्त्याचं डांबरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याबाबत मंगेशदादा मोरे यांचं जिल्हाधिकारी यांना निवेदन. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाड विधानसभा सरचिटणीस जयेश देशपांडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी नितीन पावले, ॲडव्होकेट सनी जाधव, सिद्धेश पाटेकर, युवासेना जिल्हाधिकारी, शिवसेना तालुका संपर्क समीर मामुणकर इत्यादी उपस्थित होते. नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून रोज शिवसेनेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पक्षप्रवेश करतायत. सौ प्रार्थना प्रकाश शिंदे यांच्या हिरक महोत्सवी म्हणजे साठाव्या वाढदिवसानिमित्त श्रीराम मंदिर सभामंडप प्रभुवाडी दापोली येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत भव्य महाआरोग्य तपासणी शिबिराचा समाजसेविका माननीय सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या शिबिरात दंत तपासणी, नेत्ररोग तपासणी, रक्त तपासणी, कर्करोग तपासणी आदी तपासण्यांचा समावेश होता. शहरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात हे आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. हिरक महोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून लोकोपयोगी कार्यक्रम राबवल्याबद्दल श्रेयाताई कदम तसेच उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात शिंदे परिवाराचं विशेष कौतुक केलं. यावेळी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, दापोली नगराध्यक्षा कृपाताई घाग, दापोली तालुका महिला संघटिका दीप्ती निखारगे, नगरसेविका प्रीती शिर्के, माजी सभापती सौ ममता शिंदे, डॉक्टर कुणाल मेहता, चारुता कामतेकर, राजेंद्र पेटकर, रसिका पेटकर, मंदार केळकर, शबनम मुकादम, प्रकाश शिंदे, प्रीतम शिंदे आदी मान्यवर तसेच शिंदे कुटुंबीय उपस्थित होतं.
सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी Rotary English Medium School Khed येथे भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. या विशेष दिनानिमित्त शाळेतून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख सौ तेजश्री कानडे तसेच पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी विद्यार्थ्यांना भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की बिरसा मुंडा यांची जयंती पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाते. बिरसा मुंडा हे महान आदिवासी स्वातंत्र्य सैनिक, धार्मिक नेता आणि समाज सुधारक होते. ब्रिटिश सत्तेविरोधात आणि जमीनदारांच्या अन्यायकारक शोषणाविरुद्ध त्यांनी उलगुलान ही व्यापक जनचळवळ उभारली. त्यांच्यासारख्या थोर नेत्याच्या स्मरणार्थ भारत सरकारने पंधरा नोव्हेंबर हा दिवस जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केला आहे, अशी माहिती त्यांनी आपल्या मनोगतात दिली. सदर कार्यक्रमात सर्वांचं सहकार्य लाभलं आणि हा दिवस शाळेसाठी प्रेरणादायी ठरला. खेड येथील श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेच्या तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यनारायणाची पूजा राकेश बुटाला यांनी सपत्नीक केली. पतसंस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. तसेच रत्नागिरी मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर, कर्मचारी निकम साहेब, शिवचैतन्य पतसंस्थेचे अभिनय महाजन यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून पते पतसंस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी अध्यक्ष संजय मोदी, उपाध्यक्ष सौ अंजली गिल्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, सर्व संचालक आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम व माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तिसंगी गावचे सुपुत्र रवींद्र बापूजीराव भोसले तसेच सौ पूजा अजित भोसले, माजी पंचायत समिती सदस्य तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड नगर परिषद हद्दीतील रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याबाबत मंगेशदादा मोरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलं आहे. सध्या खेड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना काही वॉर्डमध्ये रस्त्याचं काम सुरू आहे, परंतु ते काम रस्ते करण्याचे जे नियम आहेत त्या अनुषंगाने होत नसल्याचं आमच्या निदर्शनास आलंय. सदर रस्त्याच्या ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी विनंती करण्यात आली आहे. सदर रस्त्यांची कामं ही नगर परिषदेकडून सार्वजनिक बांधकाम खात्याकडे देण्यात आली आहेत. त्यांच्यापुढे जी नगर परिषद हद्दीतील रस्त्याची कामं होतील ती नियमानुसार योग्य त्या पद्धतीने करण्याचे आदेश व्हावेत अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे.
मोरे. आज साई मंदिरच्या इथे पुढे या गल्लीत रोड रोड चालू आहे. ते कनिष्ठ आमचे बी खात्याचे आपले अधिकारी इथे आले, ते देखरेखीला असतात. त्यांना फक्त मला एक तेवढं विचारायचं आहे की जो हा रोड आहे, हा आता ही ही खडी अंतरलेली आहे, त्या खडी ही खडी खाली त्याच्या खाली डांबर पाहिजे की नाही?
पाहिजे पाहिजे.
पाहिजे ना. एक मिनिट, मग तुम्हाला मी जरा खोदून टाकतो. हे बघा, कुठे तुम्हाला खडी दिसते का इथे? डांबर दिसते का?
डांबर डांबर नाही ते.
हा साहेब, डांबर नाही ना?
नाही नाही, पाहिजे होती.
मग डांबर पाहिजे होती का ना? मग तुमचं म्हणणं आहे का आता हे काम चालू व्हावं का त्याच्या खाली डांबर काढून काम चालू घ्यावं? तुमचं काय म्हणणं आहे?
डांबर केली पाहिजे, काम करा.
डांबर घाली पाहिजे. तोपर्यंत तुम्ही हे काम करायचं नाही, नाहीतर उद्या काय झालं, उद्या समज याच्यावर डांबर टाकलं तर मी तुमच्यावरती ऐका ऐका ऐका, हे जर उद्या ह्याच्या खाली डांबर नसलं तर मी सर्वस्व जबाबदार बी एन सी खाता आणि तुम्हाला तरी ते तुम्ही मला सहकार्य करा, कारण जनतेचा पैसा आहे, असा फुकट घ्यायला नाही पाहिजे.
पण कमीत कमी साहेब डांबर पाहिजे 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 पाहिजे. पाहिजे का नको सांग. थांबू
आता आपल्यासमोर बी एन सी खात्याचे अधिकारी आहेत, स्वतः सरकारी अधिकारी आहेत, त्यांनी कबूल केलेलं आहे की याच्या खाली डांबर पाहिजे म्हणून याच्या खाली.
थांबवतो.
आणि इथल्या स्थानिक लोकांचा माझ्या मला विरोध आहे की स्थानिक लोक बोलतात की तू तुमच्या तिकडे कामं कर, इथं येऊ नको म्हणून, कारण त्यांना पण मग असंच भोगस काम पाहिजे का? मला विरोध करा होते की तुम्ही नको, पहिला हात होऊ दे. म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आपण? हा स्थानिक लोकच आपल्याला समाज मदत करत नाहीत. स्थानिक लोक बोलतात तुम्ही इथं यायचं नाही, तुम्ही जावा, आम्ही आमचा रोड करू, एक तर बरेच दिवसांनी रोड होतोय, पण असा रोड होऊन चालेल का? माझी एवढीच विनंती आहे अधिकाऱ्यांना की हा रोड तुम्ही काम बंद ताबडतोब करा, याच्या खाली पाहिजे ती खडी डांबर टाका, नंतरच करा.
स्थानिक हा संसार सौंदर्य गेला कुठे तो?
हा, धन्यवाद.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा वेरळ नंबर एक येथे शाखा प्रमुख संतोष काशीराम कदम यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सरपंच सौ वैभवीताई घाडगे, विभाग प्रमुख प्रशांत चव्हाण, ग्रामपंचायत भरणेचे सदस्य महेश जगदाळे, वेरळच्या ग्रामपंचायत सदस्या सौ विद्या जाधव, अनंत चव्हाण, दीपेश काणेकर, मुख्याध्यापिका सौ चाळके मॅडम आणि सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. श्री कुलस्वामिनी उत्सवानिमित्त मौजे टाळसुरे दापोली येथे नामदार योगेशदादा कदम यांनी उत्सवास भेट देऊन श्री कुलस्वामिनीचे सपत्नीक मनोभावे दर्शन घेतले. आईच्या कृपेने संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आनंद नांदो आणि माझ्या ग्रामस्थ बांधवांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असे मागणे मागितले. यावेळी संपूर्ण माने कुटुंबीय आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
दापोली तालुक्यातील गावतळे येथील सरपंच सौ विधिताई पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि विश्वासजी म्हाबदी यांच्या उपस्थितीत सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. विकासाची गती आणि मातीशी बांधिलकी ठेवल्याने हा आणखी एक पक्षप्रवेश शिवसेनेत झाला आहे. यावेळी तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, निलेशजी शेठ, राजू खोपकर, इतर पक्ष पदाधिकारी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.